भटक्या कुत्र्यांपासून आजकाल सर्वच नागरिक त्रस्त आहेत. कुत्र्यांच्या हल्ल्यात आजवर अनेक व्यक्ती जखमी झाल्यात. रात्रीच्या वेळी रस्त्यावर कोणीही नसताना सर्वत्र कुत्र्यांचं साम्राज्य असतं. माणसांवर हल्ला करण्यासाठी अनेक कुत्रे मागे लागतात. अशाच काळात धडकी भरणारा एक व्हिडिओ सध्या समोर आला आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्ही देखील घाबरून जाल. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एक आई आपल्या लहान मुलासोबत रस्त्याने जात आहे. एका कुत्र्याची नजर या मुलावर पडते. त्यानंतर या मुलाचा चावा घेण्यासाठी कुत्रा महिलेच्या मागे धावू लागतो. तिला समजतं की कुत्र्याला आपलं मूल हवं आहे. त्यामुळे ती मुलाला आणखी वरती धरते आणि कुत्र्याला हाकलण्याचा प्रयत्न करते. मात्र कुत्रा काही जाता जात नाही. हतबल झालेली ही महिला काही वेळाने कुत्र्याशी दोन हात करताना खाली कोसळते. मुलगा खाली पडलेला पाहून कुत्रा पुन्हा त्याच्यावर झडप घालतो. तितक्यात आई आपल्या मुलाला उचलून घेते. मदतीसाठी आरडाओरडा करते. त्यावेळी रस्त्यावरून अनेक वाहने जातात. मात्र कोणीही महिलेच्या मदतीसाठी धावून येत नाही. काही वेळाने तेथून एक व्यक्ती जाऊ लागतो. तो पाहतो की कुत्रा महिलेवर आणि तिच्या मुलावर हल्ला करण्याचा प्रयत्न करत आहे. त्यानंतर हा व्यक्ती तेथे धावत जातो आणि त्या मुलाला आणि महिलेला वाचवतो. तसेच काठी आणि दगडाच्या सहाय्याने कुत्र्याला पळवून लावतो. जीवन मृत्यूशी सुरू असलेला हा खेळ जवळपास एक मिनिट सुरू राहतो. या वेळात त्या आईच्या मनाला काय वाटलं असेल याची कोणीही कल्पनासुद्धा करू शकत नाही. सदर घटनेचा व्हिडिओ आता जोरदार व्हायरल होत आहे. रस्त्यावर अनेक असलेले भटके कुत्रे कोणत्या परिस्थितीत आहेत, हे पिसाळलेले आहेत की बरोबर आहेत हे समजणं कठीण आहे. त्यामुळे कधीही अशा कुत्र्यांना प्रेमाने जवळ घेऊ नका.